तर मित्रांनो बघा आपल्याला साजरी मोठा खेकडा सापडलेला आहे. तर बघू शकता
चांगलाच मोठा आहे मित्रांनो, बघू शकता. गोट्याच्या खाली बसला होता मित्रांनो, याला वाटला दिसणार नाही, बट आम्ही काय कमी नाही मित्रांनो.
कशा.
बघा मित्रांनो, नागी तोडून सोडून दिलेली आहे त्यांना, पळायचा प्रयत्न करत होता, धावला म्हणे
तर बघा मित्रांनो आपले मनोज दादा आहे ते खेकडे पकडायला.
का काय काय
तर चला,
जात होतो मित्रांनो, गोट्याच्या आडी होता तो. आता पुढे चाललेला हो.
तर हे बघा मित्रांनो, बघा मित्रांनो,
परत एक घावला बघा, इथं बघू शकता तुम्ही. हा त्याच्यावर नको बॅटरी दाबू, बरोबर नाही दिसायत, दाब त्याच्यावरती.
अरे असं असं दाबा लागते त्याच्या आधी असं दिसतोय.
पळायचा प्रयत्न करत होता मित्रांनो, तरी धरलेला आहे मी.
हे बघा आपल्या मनोज किती खेकडे पकडलेले आहेत बघा.
अरे
असं धरत जायचं.
तर चला मित्रांनो पुढे बघूया खेकडा आहे का नाही.
म्हणून असं
तर
इतक्यात आपल्याला पाच मीटरावरती दोन गवसलेले आहेत मित्रांनो. हे इथं बारीक आहे, ठेव का रे, इथून चाललेला होता, माझ्या भावाला काही दिसला नाही. हां बोल.
तर नमस्कार मित्रांनो, तर बघू शकता आपल्याला खेकडा सापडलेला.
बापू
तर आज जाते मित्रांनो खेकडा. तर आपलं पाणी आधी नितळ होतो मित्रांनो. तर
आत गेला ना बा तो. इकडं बा पुढं एखादा असेल तर याच्या भावान तो जायचा, इकडं नाही माणसं
तर चला आपण एक खेकडा गेलेला काढूया. तो मित्रांनो इथं बघू शकता खेकडा पळत आहे मित्रांनो. तर मित्रांनो खेकडा आत गेलेला आहे.
नळ आहे रे त्याचा.
तर
काढण्याचे पूर्ण प्रयत्न करू. इकडे दाबायचा, इकडून पळायचा, घेणं नाही देणं नाही.
मी इकडे ध्यान ठेवतो.
इकडे दाब, इथंच येते शंभर टक्के त्याचा नळ आहे ना.
करू का व्हिडिओ पण
कर ना.
आता थांब ना झूम
चला पुढं मित्रांनो. आता काय खेकडा घावलेला नाही, पण पण काय घावलेलं आहे बघू शकता तुम्ही. कसा बकलाय, अर्ध्या किलोचा आहे पुरा. जाऊ राहिलो,
याच्या खाली याच्या खाली
याला घावलेला आहे खेकडा.
हो माणूस थांबते
आता पाणी आणणार आहे.
जवळ झटकन पटकन. हा
इथे इथे गेला, इथे इथे हां
ती को तिकडं पाय बरं.
इथनं उचल गोठा उचल आहे का उचलू दमान गोठा पाणी उडू राहिले.
व्हिडिओ चालू आहे काय?
हम्म
झाला काय
दसते म्हणून म्हणायलो, दसला ना बुवा.
दिलं जेव्हा त्याला उकळ सोडा लढ लढत ते.
झाट मारायची ना, चिंता नाही करणार कुठे ना. त्याला कळे ना का शमण्या मी रनिंगला चाललो का काय.
हो रे.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्या भावाने खेकडा पकडलेला आहे. तर तर आपल्या भावाला खेकडा डसत आहे मित्रांनो तो. तर बघू शकता मित्रांनो, आपण बघलेला खेकडा आणि कुठे जाऊ द्या तर खेकडा आपल्या हातातून सुटता नाही खेकडा.
बघा डसलेला दाखवणार.
तर मित्रांनो बघा, भावाला खेकडा डसलेला आहे.
इथं चावला होता, बट मी इथली ताकदी दूरच घेऊन होता. धर, ते तिकडं घावलेला आहे. इकडे पाय पहिले, इकडे एखादा आहे का.
तर मित्रांनो इकडे बघूया खेकडा. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या भावाने खेकडा पकडलेला आहे. तर आपण खेकडा टाकलेला आहे.
एवढी अपेक्षा आहे आमच्या काकाकडून की झऱ्यात टाकू नये कुठं.
तर मित्रांनो आपण पुढे बघूया.
चला पुढे जातो आहोत आता. इथे जरा वाहतं पाणी आहे, वाहत्या पाण्यात तेवढे खेकडे नसतात.
तर
इथं पाट थोडा लहान झालेला आहे आणि झाडं झुडपं मित्रांनो बघू शकता, खूप कठीणाईतून जावं लागतं तेव्हा काय असे भेटतात खायला. पडसल दमाने. इथे डव आलेला आहे मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो पांढरे खेकडे बघा, आपण काळ्याला आलो पांढरे खेकडे आपल्याला जास्तच बघायला मिळतात मित्रांनो. तर आता डव आलेला आहे मित्रांनो. तर आपण आता बघ.
आणि जास्त पाण्याचे प्रमाण तर आहेत मित्रांनो, कमसे कम टोंगळे एवढं पाणी असेल होय.
तर मित्रांनो
इथून वाकून जावं लागेल कारण की फान.
तर मित्रांनो मासोळी बघा, मासोळी ही बघा मासोळी आपल्या पाटांना पण मासोळ्या जास्त राहतात मित्रांनो.
मोठी आहे का?
तर मित्रांनो खेकडा पण आहे आपल्या सापडलेला, तर बघू शकता.
हा बघू शकता मित्रांनो.
तर आपलं मासोळी पाय आपल्याला खेकडा सापडलेला आहे मित्रांनो.
धर धर बापा, लय पाणी आहे बुवा.
चल बडा बडा चेहरा बच्चे तो बात.
तर बघू शकता खेकडा दिसलेला आहे मित्रांनो. तर पाणी जास्त आहे मित्रांनो.
इकडे दाब रे पलीकडे जरा.
तर आपल्या भावाने खेकडा पकडलेला आहे. तर बघू शकता खेकडा आपला साजऱ्या रट्ट्या खेकडा आहे.
हा
तर टाकून देऊया आपण खेकडा आणि आपल्या भावाजवळ आपण आपला कॅमेरा देऊया आणि जरा पुढे बघूया खेकडा आहे का नाही.
तर मित्रांनो तर पाणी जास्त आहे मित्र.
पाणी बघू शकता इकडे दाब रे माझ्या पायाकडे बघू शकता, टोंगळ्या इतकं पाणी आहे मित्रांनो. आणि पांढरा पांढरा खेकडा.
हे पांढरा खेकडा.
बापा इथं ते माई गबरेतला नाही काय
मग माझा काका बोलते की कमरे इतकाला पाणी येत आहे. त्याची हाईट थोडी लहान आहे.
बापू हे पाण्यात जात होतं हे.
बघू शकता मित्रांनो, आता आपण पाण्याच्या बाहेर निघलेलो आहोत. जास्त प्रमाणात पाणी होतं तिथं. झालेलो काटे तर भरपूर प्रमाणात आहे, जा चालायला पण जागा नाही आहे. असं वाकून चालावं लागतं. स्टँड चालायचं म्हणले की असं वाकून चालल्या चालल्याने कंबर पुरी बेहाल होऊन जाते मित्रांनो. स्टॉप. माझ्या भावाच्या मिस्टेक झालती मित्रांनो. कुठे?
इथे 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 पाणी जाऊ दे हा, त्या दगडाखाली गेला पाहू इकडे.
त्या दगडाखाली गेलो वाटते हे इथं
हां चालू आहे. बोललो तुला लक्ष दे, इथे गेले इथं दाबीकडून पुढून रे. हे
तर मित्रांनो हे बघा कसा खेकडा लपलेला आहे मित्रांनो. हे बघा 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 खेकडा भागत आहे आपल्या हातातून.
डसला डसला बडसला होता ना, पळायलाच करायला.
तर बघू शकता मित्रांनो आपण बरेच प्रकारचे खेकडे धरलेले आहेत.
कर बंद.
त्या दगडाची गेला मोठा अर्जुन टेंगे अर्जुन टेंगे आहे का का
हम्म आहे का कॅमेरा पकडा.
तर चला मित्रांनो आपण आता पाहू बघूया खेकडा पकडतो
काय
जोराला खाली होता.
अरे हा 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 आहे आहे मित्रांनो बघू शकता.
तर अरे यार मित्रांनो बघा आपली बवणी झालेली आहे डबल एक.
आपल्याला काय तेवढे ठोकर गवसे नाहीत मित्रांनो, बारीक बारीक गवसत आहेत. बट गवसल टेंबा टेंबा ना तळस असते मित्रांनो. दाखव आता मी कॅमेरा घेतलेला आहे मित्रांनो.
मित्रांनो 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 कमी म्हणा आता मित्रांनो लय झाले आपले मित्र.
तेवढी धरली, पुढं जात आहे मित्रांनो. पाणी तर आहेच, बघू शकता तुम्ही. प्लीज आज सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. किती मेहनतीने व्हिडिओ बनवतो आम्ही, त्याच्या मागाचं रिझन तुम्ही बघू शकता.
हे मित्रांनो चला आता खेकडा आपल्या याच्या याच्या बिको मित्रांनो खेकडा आहे याच्या मागं.
बारीक आहे मित्रांनो, बारीक आहे मित्रांनो,
तर बघू आपण केवढा आहे खेकडा.
बघू शकता.
तर आपण आता
स्मॉल आहे मित्रांनो. तर बट
तर मित्रांनो खेकडा लय मोठा नव्हता मित्र.
इकडं बघ पुढं.
हा हा बघा मित्रांनो केवढा खेकडा आहे.
हा दिसला मित्रांनो,
तर बघू शकता.
तिथं आहे मित्रांनो. धर मोबाईल देतो मित्रांनो भावाकडे, आणि मी खेकडा पकडणारा मॅन आहे. तर पाणी पण खूप जास्त आहे इथं.
गोट्या आडी बसलेला आहे मित्रांनो खेकडा. धरायला अवघड जाते कारण की बापा माई वाच रे म्हणे घडी काढ लवकर.
तर मित्रांनो आपण पुढं बघूया खेकडा आहे का नाही.
वाच रे खेकडे इकडे दाब रे आता.
तर आता मित्रांनो बघा, खेकडा तर साजराच मोठा आहे. तर बघू शकता. तर बघा खेकडा केवढा आहे. तर.